बाई बघायची का तुम्हाला? हे बघा, वन टू थ्री.
बाई नको ना म्हणू, अजून झालो नाही ना बाई.
मॅडमला टिश्यू पाहिजे, tissue. Hey guys, good morning and welcome to our new blog. So आपला ब्लॉग आहे ना आज नवीन घरी चालू होतोय, कारण की सकाळी सकाळी आम्ही नवीन घराकडे आलो होतो. फरशीचं वगैरे काम झालं ना तर तेच आम्हाला बघायचं होतं आणि टेबल टॉप वगैरे बसवत होते बाथरूम मध्ये, तर ते पण चेक करायचं होतं बरोबर आहे का साईज वगैरे. आणि इकडे बघा ना, आपल्या जिन्याला आहे ना कर्टिंग बसवलेली आहे आणि पूर्ण झालेलं आहे आता, कर्टिंग वगैरे सर्व झालेलं आहे. फक्त आता आहे ना बाथरूम मधले टेबल टॉप बाकी, दोन बाथरूम मधले टेबल टॉप बाकी आहे आणि एक किचन मधले टेबल टॉप बाकी आहे. तर आता आम्ही घरी आलो आणि घरी येऊन आहे ना सर्वात आधी मी आंघोळ केली होती, कारण की काल पण मी तिकडून आलो ना तर त्याच्यानंतर मी घरी आंघोळ नव्हती केली, तिकडेच केलेली होती. पण तरी पण ना हेअर्स वगैरे खूप जास्त खराब झालेले होते.
तू आंघोळ केलीच कधी? महिनाभरानंतर तू आज आंघोळ केली.
कुछ भी म्हणजे
मग माहेराला गेल्यावर कुठे आंघोळ केली तू तुझ्या?
इतकं महिनाभर थोडी गेलो होतो आपण तिकडे, काही बोलतो. तर आता आहे ना मी मस्त हेअर वॉश वगैरे केलेले आहे, शॅम्पू कंडिशनर मस्त लावलेलं आहे एकदम. आणि आता आहे ना आम्हाला एक कॉमेडी व्हिडिओ शूट करायचा आहे, सो त्यासाठी ना मला तयार व्हायचंय आणि ऋषीला पण तयार व्हायचंय आणि त्याला आहे ना आज बाई बनवायचंय मला.
हम्म कसं बनवू ग?
म्हणजे कसं साडी घालायची आहे, गाऊन, हा गाऊन आहे आपल्याकडे आईचा.
नाही गाऊन. कोणता मला येईल का तो? चल ट्राय करू.
तू आंघोळ तर कर ना पहिले.
हा ट्राय तर कर दे एकदा, नाहीतर मग दुसरा व्हिडिओ शूट करू ना.
आ
नसेल जर येत ना तर दुसरा व्हिडिओ
होऊन जाईल, होऊन जाईल, मागून मी क्लिप लावून देते तुला.
एकदा ट्राय तर मारू दे, कसं दिसतो
हम्म घाल घाल. अरे <laughs> ए येतोय, छान पण दिसतोय तू.
विगान माझं.
आता ते नंतर लावू ना आपण, मी म्हणजे तो लुक आहे ना एकदम डायरेक्ट नंतर दाखवू आपण, सर्व करून देते मी तुला एकदम भारी.
असं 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 घेऊन प्रॉपर लेडीज बनायचंय.
ओके. तर रात्री मी फक्त वरण भात खाल्ला होता ना, त्यामुळे मला सकाळ सकाळीच आहे ना खूप जास्त भूक लागली होती, पण आम्हाला सकाळीच नवीन घराकडे जायचं होतं म्हणून मग मी आता जेवण करते. तर आता मी जेवणाला घेतलेलं आहे साबुदाणा, कढी, पोळी, लिंबू आणि एक शेंगदाण्याची चटणी. स्कूबी बसलेली असेल,
बघ ना बघ ना ती कशी बघते.
कुठे बसली आहे? तिला खोक्यात जायला काय आवडतं काय माहिती.
स्कूबो
स्कूबो तिचं तिला असं वाटतं माझं घर आहे ते. आपण तिच्यासाठी एकदा खोक्याचं घर केलं होतं ना म्हणून तिथं अशी जाऊन बसते. तर काय जाताय ना आम्हाला ऋषीला बाई बनवायची आहे.
तर गाईज आज मी ना बाई बनणार आहे, म्हणजे लेडीज बनणार आहे का कॉमेडी व्हिडिओ साठी. तर मम्मीचा गाऊन मी या ठिकाणी आणलेला आहे आणि विकता आहेच आपल्याकडं. आता असेच वेगवेगळे कॉन्टेंट आपल्या आयडी वरती येत राहणार आहे, म्हणजे तुम्हाला खूप हसवणार आहे आम्ही. आणि मग लवकरच आपण काय करू, दिवाळी झाली मग आपण युट्यूब साठी पण अशी मोठी सिरीज करू, मग अजून भारी होईल.
हा
आता मला याच्यातलं विग कोणतं घालू?
ब्लॅक वाला घाल, ब्लॅक वाला
ब्लॅक वाला बॅग.
नाही, मला असं स्टायलिश बाई बनायचंय, modern.
मग हे घाल. तर आमची बाई बघायची का तुम्हाला? हे बघा, वन टू थ्री ये.
पण मेकअप बाकी ना अजून बाईचा, मग तसा व्हिडिओ कर.
फॉरेनर बाई आहे तू, फॉरेनर बाई.
नाही मॉडेल होई मी मॉडेल.
तर आता आहे ना ऋषीला मी पहिले लिप बाम लावून देते. झाले पिंक पिंक लिप्स तुझे, लिप बामनेच झाले बघ ना, गोड बाई दिसणार तू, एकदम गोड, एकदम सुंदर.
आता का भैया?
आता भैया.
त्यानंतर थोडं थोडं मॉइश्चरायझर पण लाव. तू नाही लावलं ना मॉइश्चरायझर?
नाही, मी ॲलोवेरा जेल लावलं डायरेक्ट.
तुला मॉइश्चरायझर पण लावते त्यावर.
ऋषीचं इतका सुंदर मेकअप करून देताना मी आज एकदम मस्त अशी गोड बाई दिसली पाहिजे, फॉरेनर एकदम गाऊनवाली फॉरेनर
फॉरेनर नाही बनायचंय मला, मॉडेल बाई बनायचंय, शायनिंग मारणारी.
मॉडेल बाई बनायचे, modern बाई बनायचे तुला, model model बाई.
नाही model model model
तर आता आमच्या बाईला आहे ना फाउंडेशन सुद्धा लावायचं होतं, म्हणून मी आता त्याला फाउंडेशन पण लावून देते. त्याला म्हणू तिला म्हणू.
त्यालाच बन बाई.
<laughs>
पापी पेट का सवाल है, क्या क्या करना पडता है.
तर आता आमच्या बाईला आहे ना पावडर लावणं चालू आहे, कॉम्पॅक्ट पावडर.
बाई नको ना म्हणू, अजून झालो नाही ना बाई. <laughs>
झालायस ना, मेकअप नाही करत आहे का मी? एकदम छान रूपांतर करून देते मी.
तू कधी कधी लाडा लाडात पण मला बाई म्हणते ना.
हा
आणि कधी कधी जर हिने मला फोन केला, मी बाहेर कुठं गेलेलो असलो फिरायला, काय म्हणते, काय करते ग असं विचारते मला.
<laughs> मैत्रीण पण आहे ना मग तू माझा, मा मैत्रीण पण आहे ना तू माझी, है ना?
मैत्रीण पण आहे तू माझा.
आता ना डोळे छान दिसायसाठी ना आय शॅडो सुद्धा लावते मी. कोणता लावू रे कलर? तुझा फेवरेट कलर सांग.
माझा फेवरेट ब्लॅक आहे, बट ब्लॅक नाही सूट होणार, सो तू पिंक लाव.
डोळे बंद कर. तर लावल्यावर किती छान दिसताय ना डोळे. आता ओपन कर. आता गायब होऊन चालले, आय शॅडोच दिसत नाही. एवढं लावून काहीच फायदा झाला नाही माझा.
नाही दिसतंय ना थोडंफार असं पापणी वगैरे.
असं लावल्यावर दिसतंय.
मग मी असाच व्हिडिओ करतो. आयब्रो गायब झाले माझे.
हो सर्व करते मॅडम. मॅडम तुम्हाला सर्व मेकअप करून देते मी बरोबर.
थोडस ब्लश बिश पण लाव ना.
लावते ना, ब्लशच लावते. ठीक आहे. तर ना मॅडमची फरमाईश होती की आयब्रो करायचे म्हणजे करायचे.
तिने काय केलं माहिती का, पावडर लावून ते गायब करून टाकले, म्हणून म्हटलं ते वेगळं वाटेल.
त्यांचे ते आमच्या मेकअप मध्ये नव्हतं, पण तुमचं पॅकेज वाढून द्यावं लागेल तुम्हाला, कळलं का?
हम्म तीन शेंगदाणे दोन फुटाने,
हा तीनशे एक दोन दोन फुटाने. कितीचं पॅकेज केलेले तुम्ही मेकअपचं आमच्याकडे बुक?
आठ शेंगदाणे तीन फुटाने,
आठशे एक दोन तीन फुटाने.
तीन फुटाने.
ठीक आहे. तर मी आता याचे आयब्रो सेट केले ना, तर हर्षद काय म्हणतो, माझ्याकडे रेड पण होती म्हणे पेन्सिल.
त्याला वाटलं पेन्सिलनेच केलं तिने ते, म्हणून.
आता लिपस्टिकची बारी. आ कर, एवढं मोठा ए ही नाही सूट होणार तुला.
आ
तर आता आहे ना मी आमच्या नवली बाईला लिपस्टिक पण लावून देते, रेड रेड मस्त. खरं तर तुझ्या लिप्सला आहे ना लिपस्टिकची काहीच गरज नाही, मुलीला पाहिजे होते असे लिप्स मस्त पिंक पिंक, तुला दिले देवाने. तर आता मेकअप वगैरे झालेला आहे. आता आहे ना ऋषी विग लावतोय. अरे टिकली राहिली ना, पण टिकली दिसणार पण नाही, तू मॉडर्न आहे ना.
हा टिकली राहिली.
आणि मागून बघा ना बनियन दिसतंय, बनियन बाईचं. तू असं काय गाऊन घातला, असं असतं तू.
त्यात आम्हाला असं आला सवय ना, असं असं चालतो मी आता.
नीट चाल, नीट चाल, बाई सारखं चाल. हे बघ केस मध्ये चालू आमची नवरी बाई.
Hello guys.
ए शी गाण.
असं असं चालणार आहे आता.
तर आता ना आमच्या मॅडमला टिश्यू पाहिजे, टिश्यू.
मेकअप निघत तर नाही ना?
सगळा मेकअप निघून चालला, निघला नाहीये पण ते टिश्यूला येतोय थोडा थोडा.
निघला? हा मग जाऊ दे ना, थोडाफार आहे ना. चलो रेडी.
बघ मी कसा कॅरी करत असेल एवढा मेकअप.
कोण करायला लावतं घे.
तर आता आहे ना आमचा व्हिडिओ वगैरे शूट झालेला आहे. तू आहे ना आता एक काम कर, लवकर फेसला आहे ना क्लिन्झिंग कर आणि ते पूर्ण काढून टाक.
ए अरे फोनला अपडेट आल्यापासून कळतच नाही आता हे एडिटचं ऑप्शन कुठे गेलं याच्यातलं.
काय हा व्हिडिओ एडिट ना.
हा भेटलं भेटलं, चेंज झालं सगळं इंटरफेस वगैरे.
ए काय म्हणते मी.
हा ना काढतोय ना ते फेसचं.
तो गाईज तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे आणि आता आहे ना मी स्वयंपाकाला लागलेली आहे. आज आमच्या घरी ना डुबुक वड्यांची भाजी बनणार आहे आणि मी फर्स्ट टाइम डुबुक वड्यांची भाजी करते. म्हणजे तसं आई करत राहतात घरी, बट मी माझ्या हातची फर्स्ट टाइम करते. तर त्यासाठी ना मी काळा मसाला भाजून घेते. या ठिकाणी मी कांदा भाजून घेतलेला आहे. हे जे मसाले वगैरे राहतं खोबरं बिबरं ते ते भाजून घेतलेले आणि टोमॅटो आणि लसूण सुद्धा भाजून घेते. यार आम्ही गावाकडे गेलो होतो ना तर माझं मेन काम तर राहून गेलेलं आहे एक, ते म्हणजे की आम्हाला आहे ना मसाले घ्यायचे होते. तर आमच्या गावाला ना इतके छान टेस्टी मसाले भेटतात ना, म्हणजे एक काळा मसाला भेटतो आणि एक लाल म्हणजे एक काळ्या कलरचा राहतो आणि एक लाल कलरचा राहतो. ते दोन मसाले जर भाजीमध्ये टाकले ना इतकी छान भाजी होते ना, दुसरे मसाले टाकायची पण गरज नाही पडत. सो ते ना आमचं जे गाव आहे पाडळसा त्याच्या खूप पुढे भेटतं. सो त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो तिकडं. बट आता आहे ना मी फोन करते मावशीला आणि ते मसाले सांगते. तर आता आहे ना माझी भाजी झालेली आहे आणि ती भाजी ना ते वडे जरा अँटिक झालेले आहे पण झालेली आहे. झाली ना भाजी तर चांगली झाली ना खा. हा मीठ बीट सगळं टाकलेलं आहे.
वड्याला मीठ टाकलं होतं का?
हो वड्यांना पण टाकलंय. फक्त आता ते चवीला चांगले लागले पाहिजे, दिसायला कसे पण असले तरी चालतं. आणि इतक्या वेळची ना स्कूबी बाहेर बसलेली होती, जसं पप्पा आले ना तसं बरोबर तिच्या डब्याजवळ जाऊन बसलेली आहे. म्हणजे तिचं म्हणणं आहे मला खायला टाका, मला खाऊ घाला. किती भामटी बघ ना कशी येऊन बसली.
तिला खायचंय ना आता, तिला माहितीये पप्पा बरोबर आले आले तिला टाकते, तिला टायमिंग फिक्स आहे ना.
हा कशी मस्त आली बसली आणि बघू लागली टकामका.
नको रे नको बाबा.
<laughs> चल बाई चल, जाय बाई जाय. आणि ऋषीने नोजला आहे ना नोज स्ट्रीप लावलेली ब्लॅक हेड्स काढायसाठी.
White heads actually.
Okay तर आता आहे ना आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आता आहे ना ऋषीचे फोटो शोधतोय ऋषी.
का बरं शोधतोय माहिती का आम्ही, कारण आरोहीचे लहानपणीचे फोटो भेटले.
शोध. हा
हे बघा आरोहीचे किती फोटो काढून ठेवले.
आपण मर्ज करू त्या दोघं फोटोला.
हम गरीब थे ना, हमारे फोटोच नाहीये.
हा दोघं फोटोला मर्ज करू आपण.
मला तुझा हा फोटो आवडला, हा वाला.
हम्म गार्डन मधला काढलेला
मी तुझे सगळ्यात बेस्ट फोटो जे होते तेच आणले, बाकीचे फोटो एवढे चांगले नव्हते तुझे, मग मी चांगले चांगले निवडून आणले त्याच्यातले.
झालं.
हे बघा माझ्या लहानपणीचा फोटो, माझ्या पॅन्टला इथं बघा सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले.
सीसीटीव्ही कॅमेराच म्हणू भाऊ कसे उभे पहा ना.
एवढे तेवढे झाले इथे असं ते
ऋषी म्हणतोय त्याचे एक पण फोटो नाहीये आणि पप्पा आहे ना त्याला फोटो दाखवतोय त्याचे. तुला ओळखू येत नसल तू म्हणून तुला माहिती नसल तुझे फोटो.
हा हे कोण आहे? हे तूच आहे ना? हा, हे एवढे तेवढे जे घे.
एवढे तेवढे ते हे हे संदीप यायचं
जास्त नाही काढली फोटो ऋषी पप्पा एवढं का.
हे बाय
हे
हम्म, ह्यो कोण
हे बाय
पाय, हे पाय स्कूबी, हे पाय ना
हा तुझा आहे.
कुबीची किती मेमरी राहील.
स्कूबी बघ ना कशी फोटो बघते.
ए अरे हे बघ मी कसा होतो.
हम्म
हा काय?
हा फोटोग्राफर आहे बरं का. त्याच्यात काय माहिती का, त्यांनी चिमणी दिली होती एक, ते टाळ्या वाजवल्या ना की चिवचिव वाजवायची.
हा हो का?
हा पण आहे.
हे बघ
अं, ही
दादा.
हा तर आता आहे ना ऋषी त्याचे फोटो दाखवतोय.
हे बघ ना, हे बघ हे बघ हे बघ पोज बघ
सगळे टाकी हे काय?
हा
ना.
गजनी पॅन्ट होती याच्यात.
ही गजनी पॅन्ट आहे का?
ए, आणि मम्मी बघ, मम्मी मम्मी कशी
हा गजनी गाडी.
हे लग्नाच्या आधीचे वाटत.
फोनवर बोलते.
आणि हा बघ इथं एक आहे.
हे ड्रेसिंग, ड्रेसिंग काय भारी आहे.
पप्पा काय म्हणते, गडगड डोळे लागलेले तर.
हा ही ड्रेसिंग काय भारी आहे. कुठे गेली ड्रेसिंग?
हे बघ हे बघ
इथं ही ड्रेसिंग.
हम्म मम्मीच्या मैत्रिणी त्या. हे बघ बाय बाय करतोय मी, बाय बाय. केस बघ माझे किती भारी होते, जाऊन दाखव ना ग जरा.
हम्म
हे बघ
कुरळ कुरळ केस होते
जावळाचे आहे ते वाटतंय ना?
जाऊ
बड्डेला.
जावळाचे नाही का?
थ्री पीस घेतला तुला बड्डेला, थ्री पीस.
पाचशे रुपयाचा
हम्म पाचशे रुपये.
आणि तेवढं पाचशे म्हणजे
खुर्ची आणली होती परत एक डोक्यावर.
हम्म, हे काय?
ही ही खुर्ची आपण पैसे दिली.
आणि हा जो फोटो आहे ना, हा भोंगळा होता माझा बरं का. यांनी लहानपणी भोंगळा फोटो काढून ठेवलेला होता. तर मी काय केलं माहिती का, मार्करने पॅन्ट काढून ठेवली. तर ते कधी कोणाला दाखवायला गेलं ना की माझे भोंगळे फोटो दिसायचे, मला कसं तरी वाटायचं. मग मी मला पॅन्ट घालून दिली.
वा वा वा,
मी बघ काय दिसतोय, किती गोबऱ्या होतो. गॅदरिंगचे फोटो ते. आणि हर्षद बघ ना, इथं बासुरीने वाजवते ते फुकणी.
जीन्सला भारी आहे. पिपाणी वाजवतोय.
हा फुकणी फुकणी.
हे बघ तू.
काय केलंय तुम्ही?
एम्ब्रॉयडरी
पण ती नुसतं याच्यावरच केली का? कधी साडीवर आणि त्याच्यावर नाही केली?
साडीवर केली होती एका, ती गेली पाठवून. ही पण डिझाईन आम्हीच केलेली बघ ना.
मग करायची ना पुढं पण.
आता किती डिमांड आहे त्याला.
मग आता एम्ब्रॉयडरी
काय मम्मी डिमान.
डिमांड डिमांड.
हा
डिमांड
ए हे बघ हे बघ
हे की डिमांड.
खुद को शाना समजताय तू.
हे बघ हे बघ मी काजळ बघ किती भरून दिलेलं आहे.
हम्म
हे बघ हे बघ मागे टायगर आणि समोर लायन.
हे मम्मी माझ्या लहानपणी तर डोळे क्लिअर होते ग, मग नंतर कस
आणि
क्लिअर होते मग नशिले किती झाले?
केवढे नशिले होऊन गेले. हा है ना, हे तिळण तेन एवढे असे वेगळे कसे नाही ग, ते डोळ्याचे नाही.
तू आता ते फोन बघून बघून लाल करून ठेवतो ते डोळे.
तिला कुठे आहे तुझ्या डोळ्यात?
हा लय तीळ आहे, इकडून तिकडून तीळच आहे नुसते.
माझ्या डोळ्यात तुम्ही किती तिळच आहे माझ्या डोळ्यात किती मोठे,
हे बघा, थांब, इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघ, हे बघा ही इथं. हा आता इकडे बघ, लय मोठ्या दिसत अशा, पण आता ते सापडलं नाही.
लय मोठे आहेत, सतरा अठरा निघतील एवढे बारीक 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 बारीक.
हे बघ हे बघ मागे टायगर बसलेला आहे, समोर लायन
कट कर ना.
हा
बसलेला आहे.
हा फुसका लायन.
अरे
तू जर एक मिल किती एक लाख जर केले ना तर खरं स्कॉर्पिओ एन घेऊ आपण, प्रॉमिस. एक लाख जर केलं तर बरं का बाप्पा.
तो म्हणाल तुला गरज असेल तर घे, नाही तर जा खड्ड्यात, मला सांगू.
त्याला जास्त हाऊस आहे, तुला गाडीची हाऊस नाही का?
आहे ना.
मग कधी करतो एक लाख सबस्क्रायबर? त्यांनी जर डेली टाकले तर किती लवकर होतील.
डोळे लगे असे असे होते लगे असे
हे बघ, तुझे ज्या दिवशी एक लाख आणि आरोहीची दीड मिलियन होईल ना, त्याच दिवशी आपण गाडी बुक करू, प्रॉमिस.
अच्छा हे सरप्राईज आहे का?
हा
त्याच्या मनात लड्डू फुटत होते बिचाऱ्याचे, तू असं बोलून त्याचे फुट लड्डू फुटला.
फुटणारे लड्डू पण केले.
कस काय?
मग असे डोळे होते लगे.
पहिले खरं वाटलं होतं की त्याला मी कुंडली वाचत होतो ना, त्याला वाटलं खरंच लिहिलेलं आहे काय.
मग
नाही.
नाही खरंच दादा घेणार आहे असं. आणि नंतर तू म्हणला ना सबस्क्रायबर करायचे, म्हणून मग त्याचं तोंड पडून गेलं खाली.
हा हा आता किती तुझे तीस हजार आहे ना?
तीस नाही आहे, पंचवीस आहे.
हा, मग काय थोडेच राहिले पंच्याहत्तर हजार.
सो गाईज, तर आता आहे ना खूप जास्त झोप येते आणि खूप जास्त लेट पण झालेलं आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe. Always.